नमस्कार. मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण एक इंटरव्ह्यू घेण्यासाठी अर्णव आणि ईश्वरीकडे काही मीडियामधले लोक आलेले असतात. खरं तर हा सगळा जो प्लॅन असतो तो राकेशचा असतो. राकेशने हे सगळं प्लॅन केलेलं असतं, त्या लोकांना सांगितलेलं असतं. कारण ईश्वरी आणि अर्णवचं लग्न होऊन इतके दिवस झाले तेव्हा कोणी इंटरव्ह्यू घ्यायला आलेलं नव्हतं, पण आज अचानक कोण का आलेलं आहे हा प्रश्न मात्र ईश्वरी आणि अर्णवलाही पडलेला असतो. त्यामुळं या इंटरव्ह्यूला आपण व्यवस्थित उत्तरं द्यायची आहेत, विचारपूर्वक उत्तरे द्यायची आहेत हे अर्णवने ठरवलेलं असतं. तसं ईश्वरीलाही सांगितलेलं असतं. कारण अर्णवला माहिती असतं की कोणते प्रश्न विचारले जाणार आहेत, कशा पद्धतीने प्रश्न विचारले जाणार आहेत, या गोष्टीची जाणीव ईश्वरी आणि अर्णव या दोघांनाही असते. त्यासोबतच आता इंटरव्ह्यू घेणारा प्रश्न विचारायला सुरुवात करतो. ईश्वरी आणि अर्णव दोघंही बसलेले असतात आणि त्या दोघांनाही प्रश्न विचारले जात असतात. ते म्हणजेच की जे काय घडलेलं आहे, म्हणजे तुम्ही जे आत्ता बोलत आहात, तुम्ही अचानक हे लग्न करण्याचा निर्णय घेतला. खरं तर मिस्टर SR, तुमचं लग्न जमलेलं होतं, इवन तुमची हळदी होती आणि तुमचं लग्न लावण्या यांच्याशी ठरलेलं होतं. मग अचानक तुम्ही लग्न मंडपातून एक फोन आला आणि निघून गेलात, यामागचं काय रहस्य आहे? तेव्हा अर्णव म्हणतो की बरोबर आहे, माझं लग्न ठरलेलं होतं, पण मी माझ्या मनाच्या विरुद्ध ते लग्न करत होतो. माझ्या घरच्यांनी माझ्यावरती त्या लग्नासाठी जबरदस्ती केलेली होती, त्यांच्यासाठी मी ते लग्न करत होतो. पण मी आत्ता जे लग्न केलेलं आहे ते मनापासून केलेलं आहे, कारण मला मिस ईश्वरी यांच्यासोबत लग्न करायचं होतं, असं अर्णव मीडियाच्या समोर बोलत असतो. तेव्हा मात्र ईश्वरी पाहत राहते. तेव्हा ईश्वरीला सुद्धा प्रश्न विचारला जातो आणि तोही अगदी खोचक असा प्रश्न असतो. तो म्हणजेच की ईश्वरीला विचारलं जातं की तुम्ही जे काय बोलत आहात, म्हणजे तुमचं लग्न ठरलेलं होतं आणि अचानक तुम्ही त्या ठिकाणी स्पॉट झालात आणि त्याचबरोबर तुमचा होणारा नवरा, पण तुम्हाला ASR यांच्याकडचा पैसा महत्त्वाचा वाटला म्हणून तुम्ही ASR यांच्याशी लग्न केलेलं आहे का, हा प्रश्न विचारला जातो. तेव्हा ईश्वरी शांत राहते. ईश्वरी म्हणते की नाही आहे, तसं काही नाही झालेलं. तेव्हा अर्णव ईश्वरीच्या खांद्यावरती हात ठेवतो, ईश्वरीला जवळ घेतो आणि तिथे मीडियाच्या समोर तो उत्तर देतो, माझ्या बायकोच्या मनाचा म्हणजे माझ्या ईश्वरीच्या मनाचा मोठेपणा एवढा मोठा आहे की ते दुसऱ्या कोणत्याही पैशामध्ये तो मोजताच येणार नाही. माझ्या ईश्वरीचं मन इतकं मोठं आहे की त्याची तुलना पैशांसोबत होऊ शकत नाही. तेव्हा मात्र ईश्वरी अर्णवकडे पाहते आणि अर्णवनं जे दिलेलं उत्तर असतं त्यामुळं मीडियाची जी लोकं आहेत त्यांची चांगलीच बोलती बंद झालेली असते, त्याला कळायचं बंद झालेलं असतं हे सगळं काय आहे, कारण यांनी तर स्पष्टपणे सांगून टाकलं की ईश्वरीच्या मनाचा मोठेपणा हा पैशांपेक्षा खूप मोठा आहे आणि त्यामुळं असं काहीही घडलेलं नाही आहे की तिने पैशांसाठी माझ्यासोबत लग्न केलेलं आहे. हे सगळं घडत असतं. तेव्हा मात्र इकडे या सर्व गोष्टी घडत असतात आणि मग ईश्वरी अर्णवकडे पाहतच राहते. त्यानंतर त्यांना पुढचे काही प्रश्न विचारले जातात. आता तुमचा संसार सुरू झालेला आहे, त्यानंतर ईश्वरीजी पुन्हा ASR यांच्या सात्विक फॅशनमध्ये काम करणार का, का त्यांचं जे क्लाउड किचन आहे ते पुन्हा सुरू होईल आणि त्यामध्ये त्या काम करतील, हे बोलणं सुरू असतं. तेव्हा अर्णव म्हणतो की तिची मर्जी, जर तिला वाटत असेल तिने क्लाउड किचन पुन्हा सुरू करावं तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तिला जर सात्विक फॅशन पुन्हा जॉईन करायची असेल तरीही ती सात्विक फॅशन पुन्हा जॉईन करू शकते, असं ते बोलणं सुरू असतं. ईश्वरी आणि अर्णव दोघंही त्या प्रश्नांची उत्तरं इतक्या जबरदस्त पद्धतीनं देत असतात. म्हणजे जो काय डाव रचलेला असतो, जो काय सगळा इकडे राकेशने मुद्दामून हा सगळा प्लॅन केलेला असतो की हे सगळं जे काय आहे याच्यामध्ये अर्णव आणि ईश्वरीला अडकवायचं, अर्णव ईश्वरीची अशी वाट लावायची की आपण विचारही करू शकणार नाही, त्यांना कुठे तोंड दाखवायलाही जागा ठेवायची नाही, अशा पद्धतीने त्याने ठरवलेलं असतं. आणि त्याचबरोबर तेव्हा मात्र इकडे अर्णव आणि ईश्वरी जी उत्तरं देतात तिथे मात्र राकेशचा प्लॅन फ्लॉप झालेला असतो. आणि आता मात्र अर्णव आणि राकेशनं उत्तरं देऊन त्या मीडियाची सुद्धा बोलती बंद केलेली असते. अर्णवने ईश्वरीच्या खांद्यावरती हात ठेवून तिला जवळ घेतलेलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरी पाहतच राहते, कारण ज्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी घडत असतात त्या इतक्या छान असतात की त्याचा विचारही कोणी करू शकत नाही. खरं तर हा इंटरव्ह्यू घेऊन त्या राकेशने स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतलेला असतो, कारण ज्या अर्णव आणि ईश्वरीला इतके दिवस प्रश्न पडलेले होते की आपल्या मनात काय आहे त्या गोष्टीची जाणीव असते. अर्णवलाही प्रश्न पडलेला की मी ईश्वरीला माझ्या मनातलं कसं सांगणार आहे, पण फायनली अर्णवने आता त्याच्या मनातली गोष्ट मीडियासमोर सांगितलेली असते, तीही माझी ईश्वरी, माझ्या ईश्वरीच्या मनाचा मोठेपणा हे शब्द वापरलेले असतात. त्यानंतर ईश्वरी आणि अर्णव या दोघांनाही प्रश्न विचारला जातो की तुमची पहिली भेट कधी झालेली होती. तेव्हा मात्र अर्णव आणि ईश्वरी सांगू लागतात की त्यांची पहिली भेट इंदोरला झाली होती, ती म्हणजे फॅशन शोमध्ये. आणि त्याचवेळी ईश्वरी चुकून त्या हॉलमध्ये तिथं आलेली होती. ॲक्च्युली तिच्या बहिणीच्या नवऱ्याला ती भेटायला आलेली होती, पण चुकून ते सगळं जे रेस्टॉरंट होतं ते आम्ही आमच्या फॅशन शोसाठी बुक केलेलं होतं आणि त्यावेळेस ती चुकून तिथं आलेली होती, हे उत्तरही दिलं जातं. काही प्रश्न चांगले विचारले जातात, त्याची उत्तरं छान अशी दिली जातात. त्याचबरोबर काही प्रश्न असे विचारले जातात की ज्याच्यावरती अर्णव त्यांच्यावरती भडकतो आणि त्यांना सांगतो की तुम्ही असे प्रश्न विचारू शकत नाही. अशा गोष्टी घडत असतात. इंटरव्ह्यू छान होतो, मीडियावाले जातात, राकेश तोंडावर पडलेला असतो आणि इकडे मात्र ईश्वरी रूममध्ये असते. ईश्वरी रूममध्ये असते तेव्हा अर्णव पाठीमागून येतो आणि ईश्वरीच्या जवळ आलेला असतो आणि ईश्वरीला म्हणत असतो की माझी ईश्वरी, असं म्हणत ईश्वरीच्या खांद्यावरती हात ठेवलेला असतो. ईश्वरीच्या जवळ अर्णव येत असतो तेव्हा मात्र ईश्वरीला कळतच नाही आहे आणि ईश्वरी मागे पाहते तर अर्णव तिथे नसतो.
ईश्वरी मात्र लाजत असते. खरं तर तिचा चेहरा अगदी गुलाबी गुलाबी झालेला असतो, लाल झालेला असतो, कारण ती लाजून लाल झालेली असते. आणि त्याच वेळेस इकडे या सगळ्या गोष्टी घडत असतात. आता मात्र ईश्वरी हे सगळं जे काय करत असते ते मनापासून करत असते. आणि ईश्वरी म्हणते की आज अर्णव सर मला माझी ईश्वरी म्हणाले. अर्णव सरांनी त्यांच्या मनातल्या भावना माझ्याजवळ व्यक्त केल्या. त्यांनी माझी ईश्वरी म्हणत त्यांनी मला त्यांच्याजवळ घेतलेलं. हे शब्द ईश्वरीला आठवत असतात आणि आता मात्र ईश्वरी पाहतच राहते, कारण ईश्वरीला धक्काच एवढा मोठा बसलेला होता. आणि ईश्वरी म्हणते की मला भासू लागलेले आहेत, म्हणजेच मी अर्णव सरांच्या प्रेमात पडलेली आहे, असं ईश्वरी बोलायला सुरुवात करते. खरं तर ईश्वरी खरंच अर्णवच्या प्रेमात पडलेली आहे आणि तिला त्या गोष्टीची जाणीवसुद्धा होत आहे. तिला जाणवत आहे की ईश्वरी ही कशा पद्धतीने अर्णवच्या प्रेमात पडलेली आहे, तिला काय वाटत आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार ती करत असते आणि ईश्वरीला खूप छानही वाटत असतं. फायनली कुठंतरी मनातल्या गोष्टी आता तिला जाणवत असतात आणि ईश्वरी मात्र जाम खुश झालेली असते. परंतु अर्णवचे भास तर होतच असतात, पण त्याहीपेक्षा मोठी गोष्ट घडत असते आणि ती म्हणजेच की काहीही झालं तरीही ईश्वरी आणि अर्णव हे दोघंही आता एकत्र येऊ लागलेले आहेत. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.